तर आहे ना ज्वारीचं थोडंसं दळण राहिलंय माझं. संध्याकाळचे ना 4 वाजलेत आणि आज ब्लॉग बनवायला खूप उशीर केला मी. तर असं दिवसभर कामं पण होते. हरभऱ्याची डाळ वरती असं बांधून ठेवलेली, ती पण काढली उन्हाला. म्हणजे आता महालक्ष्मीची तयारी, जसं की बुंदीचे लाडू करायला म्हणा, बेसन पीठ, परत पुरणपोळीला वगैरे लागतं. आणि इकडं खोबरं पण मी उन्हात लावलेलं. तर हे खोबरं ना मला अक्कानं दिलं होतं, तर तिच्या ह्याच्यातलं इथं हे खोबरं. तर हे पण थोडंसं जरा कडक वाळले का मिक्सरला छान बारीक होतं. जसं की करंज्यासाठी वगैरे तयारी चालू आहे माझी. आता दळणाचा राडा संपना आणि माझं तिथं ब्लाऊज शिवेपर्यंत ह्या पोरीचा कोटाना चालू आहे. मिक्सरचं भांडं घेतलंय. उपवास आहे का? एवढे डबे कशाला काढले?
गुळाचा.
आणि तर हिचं उपवास असल्यासारखं शेंगदाण्याचा लाडू बनवले. आता एक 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 पदार्थ बनवायला शिकलेस. काय काय येते का तुला आतापर्यंत? आ मी फक्त ब्लाऊज शिवून थोडंसं आडवं पडले होते, थोडं कमरेला आराम म्हणून. कारण की हे बघा, सुट्टी असली की अशी दुपारची भांडी असतात. तुम्ही म्हणता अश्विन एवढं कसे दळले? काय म्हणली सर?
सुट्टी असल्याला मला छोटी दुपारची भूक लागणार.
दुपारची भुकेला आहे ना, चपाती केले, भाजी केले, भात केले, अजून कसले भूक पाहिजे?
चारची भूक.
आ आणि वेळेवर आणि चहा दूध पाहिजे. बाबांवर गेले ते आणि चांगलं जमलंय. छान जमलंय. आजीला पण दे. आज आजीने सगळ्यांना पान दिलं तयार करून. खाल्ली होतीस काय तू? परू खाल्ली होती बघ. परू बघ जात. <laughs> आज काहीतरी नवीन वस्तू आणले, सगळ्या ताईशी शेअर करायचं आहे. म्हटलं आधी ब्लाऊजचं वगैरे काढावं, तर छान बनवले. नको बा, चहा करायचा आता. आणि दळणं जर बघितलं तर इथे माझं दळणं दळणं चालू आहे. आजीला पण दे की. हा, आणि हे बघा एवढं गव्हाचं दळले, तर पिठाचा डब्बा मला घासायचा आहे, त्यामुळे मी ह्यातच भरले. आता तुम्ही म्हणता एवढं का दळले, तर वरच्यावरच पीठ आहे हे. तर आणि बऱ्यापैकी म्हणजे ताई हे येणार आहेत, त्यामुळं पण पीठ जास्त दळले. ज्वारीचं दळायचं चालू आहे. तर हे बघा आणखीन एक आपलं डब्बा होऊन जाईल एवढं मला ज्वारीचं पीठ दळून काढायचं आहे.
तर चहा ठेव.
झाला का? दळणाचा राडा संपेना, पोरीने राडा करून ठेवलाय, ब्लाऊज शिवलाय, अजून एक बॅच दळायचं आहे. आता हरभऱ्याची डाळ हे उद्याच दळणार आता. आणि किचन खालचं ना जे मला पिठाचं सगळं ठेवायचं होतं, किचन खालचं पण राडा माझं तसंच ना काढायचं चालू आहे. आणि तसंच गरमी पण इतकी आहे ना खूप, त्यामुळे ना एक एक जे आता काढले काम ते सगळं व्यवस्थित करूनच माझं आता ठेवायचं चालू आहे. परू बाबा आले, चहा ठेवते का ठेवू? हा परू बाई, परू उद्या तासाला जायची परू. आ तर आणखीन एक बॅच ज्वारीचं दळून घ्यायचं आहे, जसं की भाजी भाकरीला पण. आणि परत परत ना का दळणं जास्तीत दळते, एकदा जर फराळाचं करायला जर चालू झालं तर त्यावेळेस अधूनमधून गिरणी काढायलाच नको. ह्या बेतामध्ये सगळं काम चालू आहे. तर ह्याच्यामध्ये थोडंसं अगदी पीठ आहे, तर हे पण मी पीठ काढून घेणार आहे. तर हे पीठ त्या डब्यात ट्रान्सफर करणार आहे. सकाळच्या डब्याला सगळे स्वच्छ मी असं घासून घेतलेले. तर चला आधी चहा ठेवते. शेंगदाण्याचे लाडू केले, तर हे बघा किती ह्याला लागले चांगलं घासभर. काय रे, काय काय आणलंय? काय काय आवडीचं आहे?
आवडीच आहे.
डाळिंब आणलेत व्हय?
हा.
हा, आपले ते मकाच्या शेजारी एका काकाचं डाळिंब चाललंय. तर जे पाठीमागचा माल असतो, जे व्यापारी घेत नाहीत, तर हा माल असतो. सारखा बाई आवरू द्या.
आई, जेव्हा डाळिंबाची बाग असते ना, सगळं ती कागद कागद पडतात रानात.
हा, चट्टे पडून नये म्हणून कागद लावलेले असतात.
हा, ते काय ग,
हा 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 ते बागायतदार लावून जात असतात, राहिले टाकून जातात. चला किचन सगळं मला आवरून चहा ठेवायचंय मला. काय 26 तारखेला हरताळिका काय आणि बुधवारी चतुर्थी.
हा. गणपती.
मी भिले गे उद्या म्हटल्यानंतर तयार काहीच केलं नाही.
नाही ना.
हा,
गणपती.
गणपती महालक्ष्मी मध्ये अंतर आहे 1 2 3.
गणपती बुधवारी.
हा,
बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार.
3 दिवस मी
पाचव्या दिवशी येते ती. आणि बरोबर पाचव्या दिवशी येते ती. बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार, सोमवार, मंगळवार.
रविवारी येतात गौरी.
सातव्या दिवशी जाते ती मग गणपती गुरुवार.
सातव्या दिवशी 11 दिवसाचा अनंत चतुर्दशीचा असतोय.
म्हणजे घरचं आपलं गणपती. हा हा. आनंद चतुर्थी कधी मग येते?
अनंत चतुर्दशी का बघितलं नाही
6 तारखेला.
मी. आता आई म्हणा लागल्या उद्या हाय म्हणल्यावर हरताळिका म्हणलं वाळू आणले नाही, कलसं नाही ते भिली की मी.
मला दुसरी
काय ग?
अगं आजी म्हणत होती उद्या हरताळिकाचा उपवास आहे, ज्येष्ठा गौरी पूजन होत आहे. 6 तारखेला आई.
हम्म.
ह्या वेळेस
दहाव्या दिवशी.
ह्या वेळेस गणपती शनिवारी चाललंय आणि महालक्ष्मी मंगळवारी चाललेत.
हा.
मंगळवारी लेक माणसाने जायचं नाही, मंगळवारी महालक्ष्मी चालले त्या.
मंगळवारी नाही, शुक्रवारी.
अहो आई ही काय हो का, ही आलं गौऱ्या आलं.
होय होय होय.
आज आजी असं का आजी शुक्रवारी 8 दिवस ठेवता काय?
मंगळवार.
सोनू सोनू मच्छर मारायला हत्यार घेऊन उभारली.
त्या शेळीपाशी तर जा. काल लय मारलंय आम्ही.
हं?
काल परीनं लय मारलंय शेळीपाशी.
कोणाला?
मच्छर मच्छर गंगू संगू जवळ धूर.
रात्री रात्री.
हा, धूर आला धूर. 8:30ला नेलो तिथं.
ती जळायला लागलं, धूर यायला लागलं.
आई धूर यायला लागलाय म्हटली, काय तर व्हायला लागलंय. एवढे मच्छर तिथं मारलं रात्रीचं. जाणार आहे गणपती आणायला? तयार हो की मग.
हा, तयार होतच आता.
हा, तू झाली का तयार?
नाही.
चला, सईपरीची तयारी आणि सकाळपासून इतका कालवा चाललाय, कुठं करायचं डेकोरेशन. दरवेळेस इथं करतोय, पण आता इथं नाही म्हणते, तर जागा बदलणार आहे. जिथं मी गुरुवारची पूजा करते तिथंच आहे ना फिक्स?
हो.
तर त्यांचं काय तर काय चालू आहे. तर दोघी पण चालले त्या गणपती आपलं बुक करायला. लय मोठं नको, महाराजाला एवढं ओके एवढा कधी आई एवढा गणपती आहे. महालक्ष्मी असणाऱ्यांचं हे हे नको का आशीर्वाद द्यायला गणपतीचे हात?
हम्म.
ज्यांच्या घरी महालक्ष्मी नसते त्यांनी मोठं आणतात, एवढं लक्षात ठेवा.
हं.
का नाही आई? ज्यांच्या घरी महालक्ष्मी नसते ते ते हाऊस पूर्ण करायला मोठे आणते.
मोठा हम्म.
तर महालक्ष्मीच्या हाता असा आशीर्वाद द्यायला पाहिजे.
हम्म.
महालक्ष्मीच्या हाताखाली आणि गणपती वर होईल, तसं नकोच. काय सांगते?
हा.
ते घातलेलं नाही पाहिजे.
मांडी घातलेलं
अगं तसं कुठं असतंय?
असा एक पाय वर आणि एक पाहिजे.
गणपती ते गणपतीच की.
असं एक पाय खाली. हा, मग पूर्ण मांडी घातलेलं नका आणू मग.
असं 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 असं.
परे कर, परे करून दाखव.
बरं चल. तसा तसा.
आजी म्हणते असं नको.
सकाळपासून का आई तसं चालत नाही मग?
गणपतीच आहे की.
काय त्या मोबाईल मध्ये बघितले म्हणून.
काय पण.
होय ना.
आम्हाला चालत होतं कसं बी आम्ही करायचं, शावडूच करायचं आणि पुजायचं.
तुम्ही
काय एकाला देऊन आणायचं सोनाराच्या घरात.
मग एक आण्याचा गणपती एवढा किती मोठा आहे.
ती सोनार नाही, शाडूच करून ठेवायचा, गुलाबी कलर द्यायचा आपल्याला, आणायचं रांजणीत ग.
संपलं. केवढा असायचा?
पहिले असलं गणपती नव्हतं पण.
केवढा असायचा? परे एक आण्याचा गणपती बघ केवढा आहे.
पहिले केलाय तेवढं.
होय, एवढा एवढा.
आ?
त्याच्यापेक्षा बारकं. हा, त्याच्यापेक्षा बारकं एवढं एवढं आणायचं, दिवळीत बसवायचं.
नाही नाही, जरा मोठा आहे माझा, एवढा आहे.
अगं, आणि ज्याच्या घरी महालक्ष्मी आहे त्यांनी काय करायचं?
पलीकडच्या आजी बसवलीत बघ देवळीत.
हा, छोटा असतंय त्यांचा.
ते आणते ते मोठं.
देवळीत बसवते.
आहा,
आम्ही ह्या दिवळीत बसवतो.
की त्रिकोण देवळी.
ती काय
एवढं आणत होतो का नाही रे बाबूला आपण ह्या ग दिवळीत बसवतो.
पहिल्या ना ह्या देवळे गणपती बसवायचे म्हणे आई ते.
ही गणपतीची दिवळी केलेली आहे का? चार चार आमच्या
दार नव्हतं तेव्हा.
त्यावेळेस दार नव्हता.
आम्ही इथंच बसवत होतो.
हा, मग ते आरती ताट कुठे ठेवत होता?
इथं बसवायचं. आरती ताट ठेवायचं परत नाही. आरती ताट ठेवायला कुठलं ना, अगरबत्ती लावायला कुठले, कपड्यावर जाईल.
मग
तिथंच पुजत
भीती भीती वाटते. ए जावा पटकन गणपती बुक करून या.
पहिले.
तोच तुम्ही स्वयंपाक माझा आवडते. आणि तुम्हाला एक गोष्ट दाखवायची आहे. तर खूप छान असं ना, ह्यांनी खूप असं कमेंट यायची की अश्विन तू कुकर बदल, कुकर बदल. तर ह्यांनी आज मला एक कुकर आणून दिलंय, मी तुम्हाला ते दाखवते. आणि ते आता इथंच कुकर छान वाटायला, कधी घडी मोठं असं झालंय.
झालं तर बरेच काय म्हणत होते, तू मटणाला वेगळं वापर, परत भाज्यांना वेगळं वापर. खीर करायच्या अगोदर जर आटलं असतं तर उद्घाटन परी खिरीलाच केलं असतं. खूप दिवसापासून ना असं काळ्या कलरचंच कुकर घ्यायचं होतं, असं एक माझा हट्ट, माझ्यापेक्षा आईनाच असं घ्यायचं होता. असं कुणाकडे तर बघितलं की असं वाटायचं माझ्याकडनं ते कुकर असायला पाहिजे. तर एकदम आलाच. आणि हे ना 5 लिटरचं कुकर आहे आणि ह्याच्यामध्ये डबे वगैरे काय नसतात. आणि डबे माझ्याकडे आहेत शिल्लक, हाय हे डबे मी ह्याच्यामध्ये चालवणार आहे, कारण की माझ्याकडे एक्स्ट्रा कुकर होता आधीचा, तो पण कुकर बाद झाला होता. मग त्याचे डबे पण मी असंच वापरते आहे या कुकरमध्ये. तर ते डबे मी ह्याच्यामध्ये वापरणार. आणि याची किंमत जर बोलली ना तर 2850 रुपये, तर आम्हाला फक्त 100 रुपये त्यांनी कमी करून दिले. तर 2700 2600पर्यंत आम्हाला हे कुकर बसलेलं आहे. तर छान आहे, एकदम भारी वाटायले. तर असं कुठलं तर नवीन वस्तू बघितला का सईपरी लगेच बोलतात की आई ह्याची घडी कधी मोडायची, कधी कधी मोडायची. त्यांच्यापेक्षा आधी मलाच असं वाटायला लागलं. पण महालक्ष्मीच्या वेळेसच घडी मोडूया. तर महालक्ष्मीच्या वेळेसच ना ह्याच्यामध्ये पुरणाची मी डाळ शिजवणार आणि बाकीचं तर जे काय स्वयंपाक आहे तसं जसं की चटका वगैरे ते सगळं चुलीवर मी करत असते. पण मुहूर्त ते शोधणार आहे मी जेव्हा गौरीचं आपलं पूजा असते त्याच वेळेस. तर मस्त आहे कुकर, दिसायला पण एकदम भारी आहे. आणि खूप दिवस लागले मला एवढंसं कुकर घ्यायला. आणि कुठलीही वस्तू जर घ्यायचं म्हटलं की एका बाईला साडीत आणि भांड्यात भरपूर असा ना जीव असतो, तसं माझाही आहे. तर चला हाय असं अजून हे पॅक करून ठेवते. आणि यांना व्हायला लागलंय उशीर, 7:45 वाजले. गावात जाऊन गणपती बुक करायचे एकदाच. तर पोरी चालले त्यांचं परत उद्यापासून शाळा त्यांची सुट्टी होती, तर ते जातील आणि तुम्हाला पण दाखवतील आपला गणपती बाप्पा. आणि परी
यायला लागलं. तुम्ही तरी होता का?
परूला येऊ दे की परूला,
पटकन या.
जावा जावा लवकर, सावकाश सावकाश.
हे बघा, गौरीसाठी मकर बनवायचं इथं सुरू आहे. स्वतःच.
चप्पल बाहेर काढ. अजिबात हात लावाय ना कशा. हो, इथं हात बीत लावाय ना, इथं लांब बघा, इथं हात आहे.
आता नवीन पॅड काढले मोठ्यातले.
हा. माग माग हे लागलं बरं हळू.
किती छान छान गणपती आलेत.
थांब जरा.
थांबा.
कुठला घ्यायचा?
छान छान आहे, पण आजी नको म्हणले असला.
कुठला?
असला असा पाया तो तो कसा आहे बाबा?
थांब, थांब. खाली गुडघा.
कमळावर आहे.
जास्वंद आहे बरी ते.
लय मोठं आहे.
हा गणपती आपण बुक केलाय.
मी तुम्हाला
धर घे वाटलंस तर.
हे
काका.
हो, ह्या हिला धरायला.
नाही नाही, तेच घेऊन घे इकडं माया.
म्हणजे असल्या.
तर गणपती घ्यायला आता गावात आलोय. सई पण आले आणि परी पण आले. तर ह्यांचा अट्टास होता की आजच बुक करायचा, कारण का जर वेळेस कसं होतं, बुक आमचं होत नाही आणि मग सांगोला त्यासाठी जावं लागतं. तर आज आलोय गणपती न्यायला. बघा हे लहान साईज पासून आणि मोठे पण, जे मंडळाचे आहेत, मंडळाचे पण आहेत आणि घरगुतीसाठी पण इथं गणपती उपलब्ध आहेत.
दुकानचं नाव.
आणि त्यासाठी तुम्हाला आता माहिती देतील ते दुकानदार. या. हे आमचे गावातले राजू काका, त्यांना कोण ओळखत नाही असं नाही.
नमस्कार.
तर तुम्ही सांगा जरा गणपती कसं काय.
मूर्ती अतिशय छान आणि एकदम कलर मॅचिंग वगैरे जबरदस्त कॉम्बिनेशन असं गणपतीच्या मूर्तीचं आहे. तरी मी ही गणपतीच्या मूर्ती भरपूर आणलेत, जवळजवळ 125 गणपतीच्या मूर्ती आणलेत आणि मंडळाच्या 2.5-2 फुटाच्या सुद्धा मूर्ती आहेत. जवळजवळ त्यातल्या 2-3 बुक बी झालेत. त्या अशा 2-2.5 फुटाच्या मूर्ती आहेत आणि बुकिंग चालू आहे. तरी कृपा करून सिद्धनाथ मंदिरासमोर सिद्धनाथ गणेश सिद्धनाथ जनरल स्टोअर्स इथे येऊन आपल्या गणपती बाप्पाच्या आगमनाची जोरात तयारी आहे आणि बुकिंगसाठी सर्व गणेश भक्तांनी लवकरात लवकर यावी ही नम्र विनंती.
जनरल. ओके.
आधीपासून ना ह्याच भाऊंकडनं आम्ही गणपती आणतोय आणि आज तागायत आणतोय. तर अगदी छोटंसं आहे पण सगळ्या दुकानात मिळतं. तर असा आजचा गणपती बाप्पाचं बुक करायचा दिवस होता सईपरीचा. सकाळ अक्षरशः कालवाच कालवा होता, पण त्यांच्या पसंतीचं एवढं काय मिळालं नाही. पण ठीक आहे, जे काकांनी आणले तेच त्यांना घ्यावं लागणार आहे. कसं वाटलं बाप्पा हे मात्र सांगायला अजिबात विसरू नका.